आणि थोडी चूक जर धुळेकरांनी या वेळेला केली, थोडंही जातीपातीचं राजकारण जर हिंदू हिंदूंमध्ये आपण केलं, तर फारुखचा मुलगा या शहराचा महापौर होईल. आणि या माझ्या माय मावल्यांनी, भावांनी इतक्या मेहनतीने या शहराला भगवं केलं आहे, तो कोणत्या रंगाचा होईल मला सुद्धा माहिती नाही. मग तुम्हाला आता फारुखचा मुलगा महापौर पाहिजे का? जोरात आवाज येऊ द्या, साहेबांच्या कानापर्यंत जाऊ द्या, पाहिजे का? आणि थोडी चूक जर धुळेकरांनी या वेळेला केली, थोडंही जातीपातीचं राजकारण जर हिंदू हिंदूंमध्ये आपण केलं, तर फारुखचा मुलगा या शहराचा महापौर होईल. आणि या माझ्या माय मावल्यांनी, भावांनी इतक्या मेहनतीने या शहराला भगवं केलं आहे, तो कोणत्या रंगाचा होईल मला सुद्धा माहिती नाही. मग तुम्हाला आता फारुखचा मुलगा महापौर पाहिजे का? जोरात आवाज येऊ द्या, साहेबांच्या कानापर्यंत जाऊ द्या, पाहिजे का?